नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या 2002 आणि 3च्या बॉम्बस्फोटातल्या 10 दोषींपैकी तिघांना जन्मठेप तर चौघांना 10 वर्ष कारावास. प्रथा परंपरा जपण्याच्या दृष्टीनं कोणत्याही धार्मिक उत्सवाला पोलीस बंदोबस्त देण्यासाठी पैसे आकारले जाणार नाहीत, मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यात 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचा निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही. शिक्षणापासून कोणालाही वंचित ठेवलं जाणार नाही, विनोद तावडे. श्रीनगरमधल्या NIT परिसरातल्या वादाबाबत वस्तुस्थिती जाणून घेण्याकरता केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं पथक श्रीनगरमध्ये दाखल. मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सिंधूची आगेकूच तर HS Pranay आणि के श्रीकांत पराभूत. आणि सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेला आजपासून मलेशियात सुरुवात. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबईत 2002 आणि 3 मध्ये मुलुंड, विलेपार्ले आणि मुंबई सेंट्रल इथल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील दोषींना मुंबईच्या पोटा न्यायालयानं आज शिक्षा सुनावली. 10 दोषींपैकी तिघांना न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार.
एकूण तसं बघायला गेलं तर आज 13 वर्षानंतर जो आहे कोर्टाचा हा फैसला आलेला आहे पर्णिका, आणि यामध्ये एकूण 10 आरोपींना शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे पोटा न्यायालयाकडून. आणि त्या 10 आरोपींमध्ये मुख्यत्वे 3 आरोपी मुजम्मिल अन्सारी, वाहिद अन्सारी आणि त्याचबरोबर फरहान या तिघांना जन्मठेपी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. पण यापैकीही मुजम्मिल अन्सारी याला लाईफ इम्प्रिझनमेंट टिल डेथ, आजीवन कारावासी शिक्षा जी आहे न्यायालयातर्फे ठोठावण्यात आलेली आहे. एकूणच सर जजने या संदर्भात असा निर्णय दिला होता की जेणेकरून मुजम्मिल अन्सारी या संदर्भात जजने असं सांगितलं होतं की लाईफ इम्प्रिझनमेंट त्याचबरोबर डेथ सेंटेन्सची पेनल्टी देखील या एकूण पोटाचा जो ऍक्ट त्या अंतर्गत आहे. पण एका ज्या प्रकारे आपण जर डेथ सेंटेन्स त्याला दिलं तर ज्या प्रकारे जे विक्टिम्स आहेत किंवा त्यांचे रिलेटिव्ह आहेत इतके वर्ष त्यांनी सहन केलेलं आहे, तर ते कुठे ना कुठे त्याला एक चोख प्रत्युत्तर म्हणून जजने सांगण्यात आलं आहे की या पूर्ण मुजम्मिल अन्सारी या दोषीला एकूण जी फाशी शिक्षा न देता जन्मठेपेची आजीवन कारावास शिक्षा त्यांना देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर बाकी 2 अन्य आरोपी आहेत त्यांच्यावरती देखील पोटा अंतर्गत त्याचबरोबर बाकी अन्य ऍक्ट्स आहेत त्यांच्या अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि त्यामुळे त्यांना जन्मठेपी शिक्षा देण्यात आलेली आहे. एकूण या 3 आरोपींपैकी उरलेले 7 आरोपी आहेत. यापैकी काही आरोपींनी अगोदरच जी आहे शिक्षा भोगलेली आहे. एकूण 13 वर्षाचा कालावधी होता, 2002-2003 पासून ते आतापर्यंत ही कोर्ट केस जी होती पोटा न्यायालयात सुरू होती आणि त्या अंतर्गत एकूण 13 वर्षाच्या कालावधीनंतर पोटा अंतर्गत काही प्रावधान आहेत ज्याच्या अंतर्गत 2 वर्ष आणि किंवा 10 वर्षाची शिक्षेचं प्रावधान याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार यापैकी काही आरोपी आहेत त्यांना 10 वर्ष शिक्षा ठोठावण्यात आली आहे, काही आरोपींना 2 वर्ष शिक्षा ठेवण्यात आली आहे आणि जेणेकरून त्यांची शिक्षेचा कालावधी पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळे काही आरोपी यातील यांची सुटका होणार आहे. एक बेल बॉन्ड त्यांना भरावा लागेल, काही पैसे त्यांना भरावे लागतील कोर्टामध्ये आणि त्यांची त्यानंतर सुटका होईल. पण त्याचबरोबर महत्त्वाचा भाग या एकूण कोर्टाच्या निकालामध्ये असा म्हणजे जे विक्टिम्स आहेत त्यांचे काही नातेवाईक यांच्याशी आम्ही आज कोर्टामध्ये आले होते, त्यांनी सांगितलं की कोर्टाचा निर्णय त्यांना मान्य आहे, सॅटिस्फॅक्टरी निर्णय आहे, आपण जेणेकरून बाकी जे अन्य आरोपी आहेत त्यांचा देखील या कटामध्ये सहभाग होतो, त्यामुळे त्यांना देखील तितक्याच प्रकारे कठोर जी शिक्षा करण्यात यावी असं कुठेतरी त्यांना वाटत होतं आणि त्यामुळेच त्यांनी सांगितलेलं आहे की हायकोर्टामध्ये या संदर्भात ते दाद मागतील. बाकी जे 3 आरोपी आहेत ज्या संदर्भात मी सांगितलं मुजम्मिल अन्सारी, वाहिद अन्सारी आणि फरहान यांच्या वकिलांचा देखील आमचा संवाद झाला. ते बोलले की ज्या प्रकारे हा कोर्टाने निर्णय सुनावलेला आहे ते आता इथून पुढे त्यांचा मार्ग जो मोकळा आहे तो मुंबई हायकोर्टामध्ये जातील आणि कमीत कमी कशी शिक्षा त्यांना मिळेल याबद्दल देखील ते कार्यरत राहतील. तर एकूणच बघता जो 13 वर्षाचा कालखंड यामध्ये आपण बघतो कुठेतरी जे दोषी आहेत त्यांना कारवाई झालेली आहे आणि जे रिलेटिव्ह आहेत, जे विक्टीम्स आहेत त्यांना कुठेतरी आज कायद्याने एक उजवा हात दिला आहे. त्यामुळे आता पुढची जर यापुढे बघायला गेलं तर दोन्ही कोर्टात दोन्ही पक्षांच्याकडून जर बघाल तर काही जे 3 आरोपी काही आरोपी सुटणार आहेत त्यांची बेल बॉन्ड झाल्यावर मुक्तता सुटणार आहे. त्यानंतर एकूणच कालावधी बघाल कोर्टाचा तर ते मुंबई हायकोर्टामध्ये दोन्ही पक्ष जर गेले तर ही जी कोर्ट केस पूर्ण मुंबई हायकोर्टामध्ये सुरू होईल आणि त्यावरती वेगळा विचार करण्यात येईल. एकूणच बघा 3 मुख्यत्वे 2002 2003 साली हा बॉम्बब्लास्ट झाले, त्याच्यामध्ये मुलुंड आहे, त्याचबरोबर मुंबई सेंट्रल या ठिकाणी हा बॉम्बब्लास्ट झाला होता आणि काही लोक हताहत त्यामध्ये झाले होते, काही लोक जखमी देखील झाले होते. आणि त्यानंतर ज्या प्रकारे पोलिसांनी चौकशी केली, चौकशीमध्ये चौकशीअंती काही निर्णय त्यांना हाती लागले, त्याच्यामध्ये पोटा ऍक्ट, त्याचबरोबर इलिगल पोझिशन ऑफ आर्म्स या कायद्याअंतर्गत देखील या लोकांना बुक करण्यात आलं होतं. आणि एकूण ही जे कट कारस्थान केलं होतं पोलिसांच्या अगर FIR तुम्ही बघाल तर त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की सिमीचे लोक जे आहेत, सिमीशी निगडीत लोक ही आहेत, त्यांच्याबरोबरच LETने जे लष्कर तैयबाच्या काही जे हँडलर्स आहेत त्यांनी मिळून आणि सिमीने मिळून हे एकूण कट कारस्थान केलं होतं आणि हा जो आहे बॉम्बब्लास्ट मुंबईत करण्यात आला होता, ट्रिपल बॉम्बब्लास्ट. पर्णिका.
धन्यवाद शिशिर, तू दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. आता पाहूयात विधिमंडळातल्या आजच्या दिवसातल्या आतापर्यंतच्या घडामोडी. राज्यातले 3 मराठी चित्रपट कान्स चित्रपट महोत्सवात प्रदर्शनासाठी पाठवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी विधानसभेत एका निवेदनाद्वारे दिली. 11 मे पासून कान्स चित्रपट महोत्सव होणार असून रिंगण, हलाल, वक्रतुंड महाकाय या मराठी चित्रपटांचे महोत्सवात 6 खेळ होणार असल्याचं मंत्र्यांनी सांगितलं. मराठी चित्रपटांना कान्स महोत्सवात प्रथमच पाठवण्यात येत असून त्याद्वारे मराठी चित्रपटांच्या प्रसाराचं काम सरकारनं सकारात्मकतेनं योजलं असल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं.
वसुंधरा पाणलोट विकास कामासंदर्भात एखाद्या एजन्सीला काम न देण्याचा ठराव ग्रामपंचायतीनं केलेला असतानाही अधिकाऱ्यांनी त्या एजन्सीला काम दिल्यास अधिकाऱ्यावर कारवाई करणार असं आश्वासन राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी एका प्रश्नाच्या उत्तरादाखल प्रश्नोत्तराच्या तासात दिलं. अवैधरित्या वृक्षतोड संदर्भात सरकारला माहिती दिली तर जनतेप्रमाणेच विधिमंडळ सदस्यांनाही गुप्त सेवा निधी देण्याचे आदेश काढणार असल्याचं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अन्य एका प्रश्नाच्या उत्तरात स्पष्ट केलं असल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी कळवलं आहे. राज्यात नव्यानं घोषित केलेल्या 106 नगरपंचायतींसाठी मुख्याधिकारी आणि इतर तांत्रिक पदांच्या आकृतीबंधाला पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देऊन येत्या 3 महिन्यात मुख्याधिकारी उपलब्ध केले जातील असं आश्वासन नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी विधानसभेत दिली. विजय औटी आणि इतरांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. 137 तालुका मुख्यालयांच्या ग्रामपंचायतींचं रूपांतर नगरपंचायतीत केलं आहे. त्यातल्या 106 जाहीर केल्यात. उर्वरित प्रकरणी न्यायालयीन प्रकरणं वगळून 30 एप्रिलपर्यंत नगरपंचायतींची घोषणा करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. घोषित नगरपंचायतींसाठी 186 कोटींचा निधी जारी करण्यात आला आहे. तो खर्च करण्यासाठी गरज असेल तिथे जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची तांत्रिक मदत घ्यावी अशी सूचनाही केल्याचं राज्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचा निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही. शिक्षण हक्कापासून कोणालाही वंचित ठेवलं जाणार नाही अशी ग्वाही शालेय शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी यासंदर्भातल्या लक्षवेधी सूचनेवर दिली. शाळाबाह्य विद्यार्थी शोधून त्यांच्या जवळच्या शाळेत प्रवेश दिला जातो आणि त्यांच्या उपस्थितीवरही लक्ष ठेवण्यात येत असल्याचं तावडे म्हणाले. मुंबई भाजपाचे माजी पदाधिकारी गणेश पांडेला अद्याप अटक का नाही अशी विचारणा याआधी राष्ट्रवादीच्या जयंत पाटील यांनी सभागृहात केली. त्यावर सरकारनं सभागृहात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी सूचना अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी यावेळी केली असल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. राज्याच्या महाधिवक्ता पदावर योग्य वेळी उचित व्यक्तीची निवड केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत स्पष्ट केलं. राज्याचे सहयोगी महाधिवक्ता म्हणून ॲडव्होकेट रोहित देव यांची केलेली नियुक्ती घटनेविरोधात आहे असा आरोप करत काँग्रेस सदस्यांनी विधानपरिषदेत गदारोळ केला. त्यामुळे कामकाज 15 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. काँग्रेसचे संजय दत्त यांनी यासंदर्भात मांडलेला स्थगन प्रस्ताव उपसभापती वसंत डावखरे यांनी फेटाळला. याबाबत उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सहयोगी महाधिवक्ता म्हणून देव यांची केलेली नियुक्ती घटनेतल्या तरतुदींनुसारच असून यापूर्वीही सहयोगी महाधिवक्ता या पदावर 24 वेळा नियुक्ती झाली आहे. प्रथा परंपरा जपण्याच्या दृष्टीनं कोणत्याही धार्मिक उत्सवाला पोलीस बंदोबस्त देण्यासाठी पैसे आकारले जाणार नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत स्पष्ट केलं. परभणीत उरुसाच्या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त देण्यासाठी देण्यात आलेली 90 लाख रुपयांच्या वसुलीची नोटीस चुकीची असून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ती समज दिली जाईल असं ते म्हणाले. कामगारांची देणी चुकवणाऱ्या तसंच कामगारांच्या पैशांचा अपहार करणाऱ्या संबंधित प्रमुख जबाबदार व्यक्तींवर योग्य ती कारवाई केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण पावसकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना दिली.
खंबाटा एव्हिएशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या व्यवस्थापनानं कामगारांच्या पतपेढीत भरण्यात येणाऱ्या पैशांमध्ये अपहार झाल्याचं पावसकर यांनी निदर्शनाला आणून दिलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून अशा प्रकारच्या घटना होत असल्याच्या पार्श्वभूमीवर याकडे लक्ष ठेवण्याचे निर्देश सहकार खात्याला देण्यात येतील असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यासाठी गेल्या वर्षभरात युती सरकारनं सर्व अडथळे दूर केले आहेत आणि गतिमानतेनं सर्व परवानग्या घेतल्या आहेत. या स्मारकाचं लवकरच भूमिपूजन केलं जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात दिली. हे स्मारक हा राज्याच्या अस्मितेचा विषय असून यासाठी निधीची कमतरता पडणार नाही असंही त्यांनी सांगितलं. प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार समितीनं 40 महिन्यात हे काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे असं ते म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात दर्दपुरा लोलाब जंगलात दहशतवाद्यांशी सुरक्षा दलाच्या जवानांची चकमक सुरू असून या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. कालपासून ही चकमक सुरू असून या भागाला सुरक्षा दलाच्या जवानांनी वेढा घातला आहे. 2 ते 3 दहशतवादी या ठिकाणी लपून बसले असण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांची कारवाई पूर्ण झाली असून या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात दारुगोळा आणि शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. इसिस या दहशतवादी संघटनेच्या एका संशयिताला देश सोडून जात असताना काल पुण्याच्या लोहगाव स्थित आंतरराष्ट्रीय विमानतळावर ताब्यात घेण्यात आलं. रॉफ अहमद असं या तरुणाचं नाव असून तो कर्नाटकमधल्या भटकळ इथला रहिवासी असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या संघटनेच्या हालचालींवर लक्ष ठेवल्यानंतर या तरुणाचं नाव उघड झालं होतं. हा तरुण दुबईला जाऊन तिथून सिरियाला जाण्याच्या प्रयत्नात होता अशी माहिती पोलिसांनी दिली. तपास यंत्रणेनं त्याला ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे. जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर NITमध्ये पोलीस आणि विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या वादाबाबतची वस्तुस्थिती जाणून घेण्याकरता केंद्रीय मनुष्यबळ मंत्रालयानं तिथं उच्चस्तरीय समिती पाठवली आहे. NITच्या संकुलात गेल्या आठवड्यात T20 विश्वचषक सामन्यानंतर झालेल्या वादानंतर कालपासून पुन्हा तणाव निर्माण झाला आहे. या संकुलात शिकणाऱ्या बाहेरच्या राज्यातल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान तैनात करण्यात आले आहेत. हे विद्यार्थी असुरक्षिततेच्या भावनेमुळे संकुल सोडून जात असताना तिथं तैनात असलेल्या पोलिसांनी त्यांची समजूत काढून त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी तणाव निर्माण झाल्यावर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लाठीमार करावा लागला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याशी या परिस्थितीबाबत दूरध्वनीवरून चर्चा केली. या विद्यार्थ्यांना जम्मू काश्मीर सरकारनं संपूर्ण सुरक्षेची हमी दिली आहे. भारतीय जनता पक्ष आज 36वा स्थापना दिन साजरा करत आहे. यानिमित्त पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्कालीन भारतीय जनसंघाचं रूपांतर 1980 मध्ये भारतीय जनता पक्षात झालं. 1984च्या राजीव लाटेत लोकसभा निवडणुकीत अवघ्या 2 जागा मिळवणारा भारतीय जनता पक्ष आज केंद्रात स्वबळावर सत्तेत आहे. तत्पूर्वी 1999 मध्ये भारतीय जनता पक्षानं मित्र पक्षांच्या साथीनं अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात सरकार स्थापन केलं होतं. केंद्रात 5 वर्ष पूर्ण करणारं हे पहिलं बिगर काँग्रेसी सरकार ठरलं होतं.
भाजपच्या स्थापना दिनानिमित्त राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपुरातील टिळक पुतळ्याजवळ शहर कार्यालयासमोर माजी खासदार बनवारीलाल पुरोहित यांच्या हस्ते सकाळी ध्वजारोहण करण्यात आलं. स्थापना दिनानिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. स्थापना दिनानिमित्त महाराष्ट्रातून 1 लाख बाटल्या रक्त संकलित करण्याचा निर्णय पक्षानं घेतला आहे. कोल्हापुरात यासाठी विविध ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. उस्मानाबादमध्ये जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. भाजप कार्यकर्त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारांची विविध कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. राज्यात गंभीर होत चाललेल्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यात पाणी भरण्याच्या जागी जमावबंदी लागू करण्यात आली असून 144 कलम लावण्यात आला आहे. परभणीत रविवारी पाण्यावरून जोरदार हाणामारी झाल्यानंतर पाण्याच्या टाक्यांना संरक्षण देण्यात आलंय. तसंच पाण्याच्या टाक्यांभोवती जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला. हा आदेश पुढल्या महिन्यापर्यंत लागू राहणार आहे. याआधी लातूरमध्येही अशाच प्रकारची जमावबंदी करण्यात आली होती. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी अटकेत असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियानं त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना डिफॉल्टर म्हणून घोषित करून त्यांच्या नाशिकमधल्या आर्मस्ट्रॉंग एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या लिलावासाठी नोटीस जारी केली आहे. भुजबळ यांचे पुतणे समीर आणि मुलगा पंकज यांची नावं नोटिशीत कर्जदार म्हणून नमूद करण्यात आली आहेत. दरम्यान काल भुजबळ परिवाराच्या काही बांधकामांसाठी अर्थसहाय्य केल्याचा आरोप असलेल्या एका पायाभूत सुविधा कंपनीच्या नाशिकमधल्या कार्यालयावर आणि या कंपनीच्या मालकाच्या घरावर सक्त वसुली संचालनालय आणि आयकर खात्याच्या अधिकाऱ्यांनी काल संयुक्तपणे छापे घातले. वडाळा परिसरातल्या अशोका बिल्डकॉन आणि या कंपनीच्या मालकाच्या घरावर सकाळपासूनच छापे घालण्यात आले. रत्नागिरी एसटी डेपोच्या तिकीट आणि रोकड विभागाला पहाटे लागलेल्या आगीत 100हून अधिक तिकीट यंत्र आणि कागदपत्र जळून खाक झाली. मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही. प्रवाशांना देण्यासाठी तिकीटच नसल्यामुळे या डेपोतल्या एसटी वाहतुकीवर त्याचा परिणाम झालाय. आगारातून बाहेर जाणाऱ्या आणि शहरात वाहतूक करणारी सेवा काही काळ ठप्प झाल्यामुळे प्रवासी आणि परीक्षार्थी विद्यार्थ्यांचं सकाळी हाल झाले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. मुंबईकरांचं थंडगार रेल्वे प्रवासाचं स्वप्न पूर्ण करणारी पहिली अत्याधुनिक देशी बनावटीची वातानुकूलित लोकल चेन्नईच्या कारखान्यातून मुंबईत कुर्ला कारशेडमध्ये येऊन दाखल झाली आहे. 12 डब्यांची सुमारे 4900 प्रवाशांची वाहतूक क्षमता असलेली ही गाडी तयार करण्यासाठी सुमारे 54 कोटी रुपयांचा खर्च आला आहे.
मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत ही गाडी तयार करण्यात आली आहे. या गाडीच्या 12 डब्यांची दोन भागात विभागणी केली असून या दोन भागातले प्रत्येकी 6 डबे आतून एकमेकांना जोडले आहेत. त्यामुळे एका डब्यातून दुसऱ्या डब्यात आतल्या आत जाता येऊ शकणार आहे. या गाडीत थंडावा निर्माण करण्यासाठी 30 टनाच्या वातानुकूलित यंत्राचा वापर केला आहे. आसनांची व्यवस्था सध्याच्या लोकलप्रमाणेच आहे, मात्र खिडक्या अधिक रुंद आहेत. सामान ठेवण्यासाठी पारदर्शक रॅक आहेत. आणीबाणीच्या काळात प्रवाशांना थेट मोटरमनशी संपर्क साधता येणार आहे आणि स्वयंचलित दरवाजे प्रवाशांना स्वतः उघडता येण्याची सोय देखील याच्यात आहे. तसंच गाडीमध्ये GPS आधारित LED display आहेत, ज्यामुळे प्रवाशांना गाडी कोणत्या भागातून प्रवास करत आहे याची माहिती त्याचवेळी मिळणार आहे. या गाडीच्या मुंबईतल्या चाचण्या पूर्ण झाल्यावर ही लोकल प्रत्यक्ष प्रवाशांच्या सेवेत रुजू होणार आहे. अवकाळी पडणारा पाऊस आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकाचं नुकसान तसंच कृषी मालाच्या बाजारपेठेतल्या किमतीत होणारे चढउतार या सर्वांपासून शेतकऱ्यांना संरक्षण मिळावं यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी काल राज्यभरात विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचाच हा वृत्तांत.
हवामान बदल, पाण्याचं दुर्भिक्ष, पीक पद्धतीतील बदल यांचा विचार करूनच केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विमा योजना लागू केली आहे. त्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन सोलापूरचे खासदार शरद बनसोडे यांनी केलं. सोलापूर कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं कृषी केंद्रामध्ये पीक विमा जनजागृती मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारा आणि नैसर्गिक संकटामुळे शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. परिणामी शेतकरी कर्जबाजारी होतो. या गोष्टी टाळण्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. ही योजना शेतकऱ्यांना संजीवनी ठरेलच असंही खासदार बनसोडे यांनी यावेळी सांगितलं. कमी पाण्यावरील शेती, शेतीला पूरक व्यवसाय, पशुपालन योजना, बदलती पीक पद्धती, सेंद्रिय शेती या विषयांवर आधारित कृषी प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. औरंगाबाद इथं कृषी विज्ञान केंद्रात खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते शेतकरी मेळाव्याचं उद्घाटन झालं. या मेळाव्यात पीक विमा योजनेबरोबरच विविध कृषी योजनांविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. वर्धा जिल्ह्यातल्या सेलसुरा कृषी विज्ञान केंद्राच्या परिसरात खासदार रामदास तडस यांच्या हस्ते पंतप्रधान पीक विमा योजना जनजागृती अभियानाला प्रारंभ झाला. यावेळी दीपक पटेल यांनी कृषी विकास आणि सेंद्रिय शेती या विषयांवर मार्गदर्शन केलं. यावेळी पीक विमा योजनेची माहिती देणाऱ्या पुस्तिकेचे प्रकाशनही करण्यात आलं. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजापूर इथल्या कृषी विज्ञान केंद्रात शेतकरी जनजागृती मेळावा आणि प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं.
नवीन पीक विमा योजनेचा लाभ शेतकऱ्यांना होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतजमीन 100% सिंचनाखाली आणण्यासाठी सुमारे 6,000 कोटी रुपयांच्या योजना मंजूर झाल्या आहेत, अशी माहिती खासदार डॉक्टर हिना गावित यांनी नंदुरबार इथं दिली. डॉक्टर हेडगेवार सेवा समिती संचलित कृषी विज्ञान केंद्रात पंतप्रधान पीक विमा योजनेची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात त्या बोलत होत्या. नाशिक इथं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या प्रांगणात कृषी मेळावा पार पडला. यावेळी राष्ट्रीय शाश्वत कृषी विषयक योजनेची माहिती देण्यात आली.
अकोल्यात आज माथाडी कामगार आणि बांधकाम मजुरांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी धरणं आंदोलन केलं. कामगार आयुक्तांनी गेल्या 3 वर्षांपूर्वीची प्रलंबित प्रकरणं निकाली काढावीत, कामगारांसाठी आरोग्यदायी जीवनदायी योजना लागू करावी, पंतप्रधान आवास योजनेत नोंदणीकृत मजुरांना प्राधान्य देण्यात यावं या मागण्या यावेळी करण्यात आल्या. अकोला जिल्हा बिल्डिंग पेंटर बांधकाम मजूर आणि ग्रामीण बांधकाम मजूर असोसिएशनच्या वतीनं हे धरणं आंदोलन करण्यात आलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्तानं त्यांच्या दुर्मिळ छायाचित्रांचं आणि कागदपत्रांचं प्रदर्शन पुण्यात भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन 89व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ. श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते झालं. यावेळी पुण्याचे महापौर आबा बागुल, मोहनदादा जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. आंबेडकरांच्या जन्मापासून ते त्यांच्या राजकीय कर्तृत्वाचा सर्व इतिहास या चित्रप्रदर्शनात मांडण्यात आला आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त रिपाई अध्यक्ष रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली भारत भीम यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेचं काल मुंबईत आगमन झालं. यात्रेच्या स्वागतासाठी रिपब्लिकन पक्षाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष गौतम सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली गोवंडी इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर मैदानावर स्वागत सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वर्ष 2016-17 साठीच्या स्थायी समिती अध्यक्षपदासाठी काल झालेल्या निवडणुकीत शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार यशोधर मतं मिळवून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेत. या निवडणुकीत त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे मोरे यांना 8 मतं मिळाली. या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 3 सदस्य अनुपस्थित राहिले, तर समाजवादी पक्षाचे 1 सदस्य तटस्थ राहिले. काल शिक्षण समिती अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवार हेमांगी वरळीकर यांनी 15 मतं मिळवून विजय मिळवला. नागपूर इथल्या गणेश पेठ पोलिसांनी नाकाबंदी करून केलेल्या कारवाईत 1 कोटी 70 लाख रुपयांची रोकड जप्त करत 2 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. हे दोन्ही व्यक्ती मध्य प्रदेशातल्या सिवळी इथून नागपुरात दाखल झाले होते. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर मालक लक्ष्मणदास उर्फ लच्छूभाई यांनी सिवळी इथून नागपुरातल्या इतवारी इथल्या व्यापाऱ्यांना हवालाची रक्कम देण्यासाठी पाठवल्याचं ताब्यात घेतलेल्या इसमांनी सांगितलं. हे युवक कोणाला रक्कम देण्यासाठी नागपुरात आले होते याचा पोलीस तपास करत असून आयकर विभागालाही त्याची माहिती देण्यात आली असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय खताळे यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्य सरकारनं आदिवासी मन्नेर वारलू आणि आदिवासी कोळी महादेव समाजाच्या मागण्या येत्या 10 एप्रिलपर्यंत मान्य केल्या नाहीत तर 11 एप्रिलपासून मुंबईतल्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू करण्यात येईल असा इशारा आदिवासी समाजाचे नेते अनंत तरे यांनी काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत दिला. अनुसूचित जाती जमाती जात वैधता तपासणी समिती औरंगाबाद आणि इतर सर्व विभागात प्रलंबित असलेल्या मन्नेर वारलू आणि कोळी महादेव समाजाची जात वैधता त्वरित करून द्यावी. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यामध्ये आदिवासी विकास विभागाचं एकात्मिक प्रकल्प अधिकारी कार्यालय सुरू करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. मलेशियात सुरू असलेल्या मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज भारताच्या वाट्याला संमिश्र यश आलं. महिला एकेरीत भारताच्या PV सिंधूनं चीनच्या बी हे या खेळाडूचा 21-16, 21-17 असा 2 सरळ गेममध्ये पराभव केला. सायना नेहवालची लढत थायलंडच्या एन जिंदापोल बरोबर होणार आहे. पुरुषांच्या एकेरी स्पर्धेत भारताच्या HS प्रणयचा जपानच्या के मोमोटाकडून 19-21, 20-22 असा चिवट झुंजीत पराभव झाला. भारताचा के श्रीकांत देखील आणखी एका चुरशीच्या लढतीत थायलंडच्या पोन्सानाकडून 21-23, 21-9 आणि 10-21 असा पराभूत झाला.
आशिया खंडातली सर्वात मोठी हॉकी स्पर्धा म्हणून ओळखली जाणारी सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धा आजपासून मलेशियात इपोह इथं सुरू होतीये. या स्पर्धेची ही रौप्य महोत्सवी आवृत्ती आहे. भारताच्या 18 सदस्यांच्या संघाचं नेतृत्व सरदारा सिंग करत आहे. Bharat, New Zealand, Australia, Pakistan, Japan, Canada आणि मलेशिया या देशांचे संघ या स्पर्धेत सहभागी होत आहेत. रिओ ऑलिम्पिक स्पर्धा केवळ काही महिन्यांवर आली असताना तिच्या तयारीसाठी अझलन शाह हॉकी स्पर्धा महत्वाची समजली जाते. हवामान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी येत्या 48 तासात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकणात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईतल्या 2002 आणि 3च्या बॉम्बस्फोटातल्या 10 दोषींपैकी तिघांना जन्मठेप तर चौघांना 10 वर्ष कारावास. प्रथा परंपरा जपण्याच्या दृष्टीनं कोणत्याही धार्मिक उत्सवाला पोलीस बंदोबस्त देण्यासाठी पैसे आकारले जाणार नाहीत, मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यात 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचा निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही. शिक्षणापासून कोणालाही वंचित ठेवलं जाणार नाही, विनोद तावडे. श्रीनगरमधल्या NIT परिसरातल्या वादाबाबत वस्तुस्थिती जाणून घेण्याकरता केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं पथक श्रीनगरमध्ये दाखल. मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सिंधूची आगेकूच तर HS प्रणय आणि के श्रीकांत पराभूत. आणि सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेला आजपासून मलेशियात सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.